दोन हजार सतरामध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते. त्यानंतर समाजकारण करण्यासाठी ह्या अभिषेकनी मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्यांना हेल्प म्हणून मी समाजकारण करायला लागले. त्यानंतर दोन वर्षाआधी, एक दीड वर्षाआधी अभिषेकची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर परत मी समाजकारण करायला सुरुवात केली, पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर Thackeray कुटुंबांना सोडण्याचं खूप कठीण निर्णय होतं, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यांना मी नाही विसरू शकत.
पक्ष सोडताना पक्ष
कारण काय आहे मग सोडणं सोडलं का मग
बरेच काही
सोडताना उद्धव साहेबांशी
तुम्ही?
सांगून झाले. तुम्ही फेसबुक पोस्ट केलेला आहे की ऋणानुबंध राहतील, निष्ठा मी कायम राहील, मात्र काही कठीण कारणामुळे तुम्ही निर्णय घ्या.
काही बोलणं झालेलं होतं का?
आता देखील तुम्ही बोलाल, काही वेदनेतून जातात, काय नेमकं?
वेदनेतून हा निर्णय घेतला, काय वेदना होती?
जशी अभिषेकची निर्घृण हत्या झाली होती, त्यानंतर हायकोर्टमध्ये जी केस चालली, नंतर सी बी आयमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाही आहे. त्यामुळे मी जेव्हा देवेंद्र फड देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली, हे आमचे बोलणं झालं की लवकरात लवकर सी बी आयला सांगून ते निर्णय घेतले जाईल आणि जी केसचा निकाल आहे ते निकाल लावला जाईल.
त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच तुम्ही भाजपमध्ये आलात का?
याचमुळे तुम्ही बीजेपी मध्ये पक्षप्रवेश केला की
हो,
त्यांना न्याय मिळवून
अभिषेक
त्या न्याय मिळवण्यासाठी
देण्यासाठी
त्यांना न्याय मिळेल?
पण आलेली आहे आणि विकासाची कामं लवकरात लवकर होतील आणि मला पूर्ण संधी मिळेल की विकासाची कामं करण्यासाठी.
तुम्हाला असं वाटलं नाही की भाजप Thackeray गटामध्ये असता तर तुम्ही तुम्हाला न्याय मिळाला नसता, तुम्हाला असं वाटतं का?
पक्ष सोडताना पक्ष सोडताना उद्धव ठाकरेंशी काही बोलणं झालेलं होतं का? शिवसेनेची साथ
विरोधी पक्षात जर तुम्ही असता तर तुम्हाला न्याय मिळाला नसता का?
नाही नाही, असं काही नाही. मला वाटतं की खूप मंदगतीने चालू आहे, संथगतीने आहे, तरी मला असं वाटतं की ते लवकरात लवकर.
काही दबाव होता का तुमच्यावर
तुम्ही जिकडे काम करत होता तिकडे
नाही
पक्षप्रवेशासाठी?
काही अडथळे होते का? कोणी काही अडथळे आणले होते का तुमच्या कामामध्ये?
नाही, असं काही नाहीये.
काही दबाव होता का तुमच्यावर?
नाही नाही, असं काही नाही.
उद्धव ठाकरेंशी काय चर्चा?
Thank